ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही असे ते वाल्मिक कराड, अशी ओळख पंकजा मुंडे यांनी यंदाच्या दसरा मेळाव्यात वाल्मिक कराड यांची करून दिली होती. आणि यावरूनच अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे घनिष्ठ संबंध किती घट्ट आहेत हे स्पष्ट झालं होतं. आता याच धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असणारे वाल्मिक कराड सध्या राज्यामध्ये चर्चेचा विषय ठरलेत. कारण आहे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण. संतोष देशमुख हत्या प्रकरणी मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराड यांच्यावरती जोरदार आरोप होत आहेत. केज तालुक्यातील आवादा पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार कराड यांच्यावरती खंडणीचा गुन्हा सुद्धा दाखल झालाय आणि त्यातूनच देशमुखांची हत्या झाल्याचं म्हटलं जात आहे. पण मागच्या पंधरा दिवसांपासून वाल्मिक कराड हे फरार आहेत. पोलीस त्यांना पकडण्यात अजून यशस्वी झालेले नाहीयेत. पण वाल्मिक कराड यांच्यामुळे धनंजय मुंडेंची मात्र पुरती कोंडी झाली आहे. वाल्मिक कराड मुंडेंचे निकटवर्तीय असल्यानं धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिलं जाऊ नये अशी सुरुवातीला मागणी होती. आता धनंजय मुंडे मंत्री झाल्यावर त्यांना बीडचं पालकमंत्री केलं जाऊ नये असं सुद्धा म्हटलं जात आहे. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी तर देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादांनी बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं अशी विनंती सुद्धा केली आहे. दुसरीकडे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे आर्थिक संबंध आहेत असा आरोप सोशल मीडियाद्वारे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. त्यातच धनंजय मुंडेंनी हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान माध्यमांसमोर येत वाल्मिक कराड माझ्या जवळचे आहेत तर ते मी नाकारणार नाही अशी कबुली सुद्धा दिलेली. त्यामुळे विरोधकांच्या सोबतच सत्ताधारी आमदारांनी सुद्धा धनंजय मुंडेंना चांगलंच धारेवर धरलंय. थोडक्यात सांगायचं तर सध्या वाल्मिक कराड यांच्यामुळे धनंजय मुंडे अडचणीत आल्याचं म्हटलं जात आहे. त्यातनं कदाचित वाल्मिक कराड प्रकरण धनंजय मुंडेंना राजकीय हानी पोहोचवू शकतं अशाही चर्चा आहेत. पण खरंच वाल्मिक कराड प्रकरण धनंजय मुंडेंना बुडवणार का? कराड प्रकरणामुळे धनंजय मुंडे नेमके कसे अडचणीत सापडलेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभीडू. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या नऊ डिसेंबरला अत्यंत निर्घृणपणे करण्यात आली. ही हत्या घडून आज पंधरा दिवस झालेत, पण हत्येतला मास्टरमाइंड असलेला सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड अजून फरार आहेत. दुसरीकडे हत्येचे तीव्र असे पडसाद नुकत्याच झालेल्या हिवाळी अधिवेशनात सुद्धा उमटले. त्यामुळं याची योग्य ती दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घ्यावी लागली. त्यांनी तात्काळ बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करत नवनीत कावत यांची बीडचे पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती केली आहे. पण राज्याच्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात फक्त विरोधकच नाही तर सत्ताधारी बाकावरच्या आमदारांनी सुद्धा महायुती सरकारला बीडच्या कायदा आणि सुव्यवस्थेवरनं धारेवर धरलं. यात अधिवेशनात दोन ते तीन दिवस धनंजय मुंडे गैरहजर राहिल्यामुळं शंकेची सुई धनंजय मुंडेंवर आली. आता तर धनंजय मुंडेंचं राजकीय अस्तित्वच या प्रकरणामुळे पणाला लागल्याच्या चर्चा आहे. या प्रकरणामुळे मुंडेंचं राजकीय करिअर बुडू सुद्धा शकतंय असं बोललं जात आहे. पण खरंच धनंजय मुंडेंचं राजकीय करिअर या प्रकरणामुळे बुडू शकतं का? तर असं म्हणण्याचं पहिलं कारण समोर येत आहे ते म्हणजे वाल्मिक कराड यांचे धनंजय मुंडे यांच्याशी निकटवर्तीय संबंध असणं. खरं तर वाल्मिक कराड यांना राजकारणात आणलं दिवंगत भाजपचे नेते गोपीनाथ मुंडे यांनी. गोपीनाथ मुंडेंचं घरकाम करणारा हा पोऱ्या पुढे धनंजय मुंडेंचे वडील म्हणजे पंडितांना मुंडे यांच्या जवळचा झाला. पंडितांनी वाल्मिक कराड यांना दोन हजार एक साली नगर परिषदेचं नगराध्यक्ष केलं. यातनं वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची मैत्री जुळून आली. पुढे दोन हजार बारा साली धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंची साथ सोडल्यावर वाल्मिक कराड यांनी धनंजय मुंडेंकडे आपला कौल दिला. त्यामुळे त्यांची मैत्री अधिकच घट्ट झाली असं म्हटलं जातं. पुढे दोन हजार एकोणीसला परळी विधानसभेत धनंजय मुंडेंनी विजयी झाले, ज्यात वाल्मिक कराड यांचा मोठा हात होता असं सांगण्यात येतं. धनंजय मुंडे हे राजकारणाचा समोरचा चेहरा असले तरी वाल्मिक कराड धनंजय मुंडेंसाठी पडद्यामागून भूमिका बजावतात असं म्हटलं जातं. आजही धनंजय मुंडेंसाठी परळीत कुठलाही कार्यक्रम आयोजित करणं असो किंवा काहीही काम असो, वाल्मिक कराड यांची भूमिका महत्त्वाची ठरते. त्यामुळे धनंजय मुंडेंसोबत इतके घनिष्ठ संबंध असलेले वाल्मिक कराड इतके दिवस कुणाच्या आश्रयाशिवाय कसे फरार आहेत असं विचारलं जात आहे. मागे तर ते नागपूरमध्ये असल्याचा आरोपही झाला. यातनं धनंजय मुंडे यांच्या भोवती संशयाचं धुकं निर्माण झाले. पुढे सुद्धा अनेक दिवस वाल्मिक कराड असेच फरार राहिले तर हे सगळं धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरनं होतंय असं परसेप्शन लोकांमध्ये जाऊ शकतं, ज्यातून मग वाल्मिक कराड यांचं धनंजय मुंडेंशी निकटवर्ती असणं हे धनंजय मुंडेंना बुडवणारं ठरू शकतं असं म्हटलं जात आहे. वाल्मिक कराड यांच्यामुळे धनंजय मुंडे बुडू शकतात असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे धनंजय मुंडेंविरोधात बीड जिल्ह्यात ऍक्टिव्ह झालेला एक गट. बीडमध्ये राजकारणाचे दोन गट आहेत. पहिला गट हा धनंजय मुंडे गट आणि दुसरा गट धनंजय मुंडेंचा विरोधी गट. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं सध्या सूत जुळल्यामुळं पंकजा मुंडे या धनंजय मुंडेंच्या सोबत आहेत. पण मस्साजोग प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांच्या विरोधातला गट बीडच्या राजकारणात चांगलाच ऍक्टिव्ह झालाय. यात सगळ्यात पुढे आहेत आष्टीचे आमदार सुरेश धस. सुरेश धस हे भाजपचे आमदार आहेत, पण मस्साजोग प्रकरणावरनं धनंजय मुंडेंवर जितकी टीका धसांनी केली आहे तितकी विरोधी पक्षातल्या आमदारांनी सुद्धा केली नाहीये. धस असं म्हणालेत की माझ्या बूथ प्रमुखाची हत्या झाली आहे. संतोष देशमुख हा भाजपचा बूथ प्रमुख होता, त्यामुळे मी या प्रकारात जास्त सहभागी आहे. धनंजय मुंडे, तुम्ही संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात समर्थन देत आहात का? आणि गोपीनाथ गडावरनं हे बोलता, तुम्ही कोणत्या दुनियेत वागताय? तुमची स्टाईल कशी आहे धनुभाऊ? तुम्हाला सिरियसनेस काय? हे गँग्स ऑफ वसेपूर आहे, अशी टीका सुरेश धसांनी धनंजय मुंडे आणि कायदा आणि सुव्यवस्थेवर केली आहे. दुसरीकडे धनंजय मुंडेंचे विरोधक असणारे खासदार बजरंग सोनवणे यांनी तर थेट दिल्लीमध्ये जात केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेत मस्साजोग प्रकरणाची चौकशी करा अशी विनंती केलेली. बीड विधानसभेचे शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा वाल्मिक कराड यांच्या विरोधात रान उठवले. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके हे अजित पवार गटाचे म्हणजे धनंजय मुंडेंच्या पक्षाचे, पण ते धनंजय मुंडे विरोधी गटाचे समजले जातात. सोळंके यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन लागेल ती मदत करण्याचं आश्वासन दिले.
थोडक्यात सांगायचं तर सध्या बीडमधल्या धनंजय मुंडे विरोधी गटानं धनंजय मुंडेंना मस्साजोगच्या प्रकरणावरनं चांगलंच धारेवर धरलंय. यातनं त्यांचा डाव धनंजय मुंडेंना बीडच्या राजकारणातलं बाजूला सारण्याचा आहे असं म्हटलं जातंय. यातून या हत्येचे मास्टरमाइंड असल्याचा आरोप असलेले वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचे निकटवर्ती असल्यामुळे धनंजय मुंडेंच्या विरोधी गटाला आयतच कोलीत मिळालंय असं बोललं जात आहे. वाल्मिक कराड यांच्यामुळे मंत्री धनंजय मुंडे बुडू शकतात असं म्हणण्याचं तिसरं कारण सांगितलं जात आहे, ते म्हणजे या प्रकरणाला मिळालेलं मराठा विरुद्ध ओबीसी हे वळण. संतोष देशमुखांची हत्या कोणत्या कारणांमुळे झाली हे मूळ आरोपी पकडल्यानंतर स्पष्टच होईल, पण त्याआधीच या प्रकरणामुळे जातीय वळण बीडमध्ये घेतलंय असं चित्र दिसतं. बीडमध्ये मराठा आणि वंजारी समुदाय तुल्यबळ आहे. लोकसभेला मराठा समाज महाविकास आघाडीच्या बाजूने उभा राहिल्याचं चित्र दिसलं. त्यामुळे बीड लोकसभेची जागा शरद पवार गटाच्या बजरंग सोनावणे यांनी पंकजा मुंडेंना पराभूत करत जोरदारपणे जिंकली. विधानसभेला मात्र बीडमधला मराठा समाज महायुतीच्या बाजूने गेला असं चित्र दिसलं, ज्यामुळे बीडमधल्या सहा पैकी पाच जागांवरती महायुतीचा विजय झाला. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे मराठा समाज महायुती सरकारवरती पुन्हा नाराज झाल्याचं बोललं जातंय. बीडमध्ये अनेक ठिकाणी मराठा समाजानं हत्येच्या निषेधार्थ मोर्चे काढले. धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊ नये अशी सुद्धा मागणी मराठा समाजानं केली आहे. मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनामुळे आधीच बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटला होता. त्यात विधानसभेनंतर हा संघर्ष कमी होत असल्याची चिन्ह होती, पण संतोष देशमुख प्रकरणामुळे पुन्हा या जातीय संघर्षाने पेट घेतल्याचं बोललं जातंय. बीडमध्ये असा जातीय संघर्ष कायम राहिला तर त्याला धनंजय मुंडे जबाबदार आहेत असं म्हटलं जाऊ शकतं आणि तीच गोष्ट धनंजय मुंडेंच्या विरोधात जाणारी ठरू शकते. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर विरोधी पक्षात असणारे शरद पवार यासोबतच महायुतीचे उदय सामंत, संजय शिरसाट यांनी सुद्धा मस्साजोग या गावी जात भेटी दिल्यात. त्यामुळे मूळ गुन्हेगार शोधण्याचं प्रेशर आणखीनच वाढलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा मस्साजोगला भेट देत कुणाचाही राजकीय हस्तक्षेप तपासात होणार नाही असा विश्वास देशमुख कुटुंबियांना दिलाय. अजित पवारांचा हा इशारा धनंजय मुंडे यांच्याकडेच असलेलं बोललं जातं. एकंदरीतच सगळ्या बाजूंचं प्रेशर पाहता हे प्रकरण धनंजय मुंडेंना भविष्यकाळात जड जाणार हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराड प्रकरणामुळे धनंजय मुंडे बुडू शकतात का? या प्रकरणामुळे धनंजय मुंडे राजकीय पटलावरती बॅकफुटला जातील का? याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.